लक्षवेध या संस्थेच्या माध्यमातून तीन आणि चार जानेवारी दोन हजार पंचवीस रोजी ठाणे शहरातील टिपटॉप सभागृहामध्ये बिझनेस जत्रा या महत्वाकांक्षी व्यावसायिक उपक्रमाचे आयोजन करण्यात आले. राजकीय, सामाजिक, उद्योग आणि शासकीय क्षेत्रातील असंख्य मान्यवरांनी बिझनेस जत्रेला भेट दिली. यावेळी लघु आणि मध्यम उद्योजकांना मार्गदर्शन करण्यात आले. खासदार नरेश म्हस्के व उद्योगमंत्री श्री उदय सामंत यांनी बिझनेस जत्रेला आपली मुख्य उपस्थिती दर्शवली. बिझनेस जत्राचे हे चौथे पुष्प आहे. लक्षवेध बिझनेस जत्रा हा एक असा अद्वितीय उपक्रम आहे, ज्याद्वारे सर्व पातळीच्या उद्योजकांना, प्रोफेशनल व्यक्तींना, तज्ज्ञांना, ग्राहकांना, पुरवठादारांना, बँकांना आणि आं- आंतरराष्ट्रीय व्यावसायिक संघटनांना एका छत्राखाली एक आगळेवेगळे व्यासपीठ प्राप्त झाले.
सो आता मी माझ्या सर्व सहकारी मंडळींबरोबर आहेत, ज्यांचं बिझनेस जत्राच्या आयोजनामध्ये खूप मोठा वाटा आहे. माझ्याबरोबर ऊर्जा इलेक्ट्रिकलचे जयवंत गोसावी आहेत, आर्ची टेक्नो व्हेंचरचे गंगाचरण वेमुल आहेत आणि त्याचबरोबर इन्फोकेअर टेक्नॉलॉजीजचे गिरीश आवटे पण आहेत. सो इकडे खूप महत्वाची धुरा ते सांभाळत आहेत की जे प्रतिथयश व्यक्ती येत आहेत, व्हीआयपी मंडळी येत आहेत, त्यांना ते खूप चांगल्या प्रकारे आदरातिथ्य आणि त्यांचा अ, खूप छान प्रकारे त्यांचा मान सन्मान ते करतायत आणि पूर्ण जत्रेमध्ये ते फिरवतायत. त्यांना मी विचारू इच्छितो की त्यांचा अनुभव कसा आहे.
अ, जत्रा या दरवर्षीप्रमाणे एक अपग्रेड व्हर्जन मध्ये जात असते, तर या वर्षी पण गेल्या वर्षापेक्षा जास्त उत्साहाने जत्राचा अ, साजरा आम्ही करतोय. आणि गेल्या वर्षी जे आठ हजार लोकांचा जे फुटफॉल होता, या वर्षी दहा हजाराचा आमचा ध्येय आहे. पण आजचा दिवस बघून असं वाटतं की दहा हजार पेक्षा अ, पुढे जाण्याची शक्यता आहे. आणि इकडे जे व्ही आय पी येत आहेत ते खूपच त्यांना एवढं चांगलं वाटतंय की आपले मराठी उद्योजक जे एम एस एम ई सेक्टरचे जे खूप मोठा वाटा आहे आपला जीडीपीला, ते या चांगल्या प्रकारे सगळे उद्योजक अ, आपले जे स्टॉल मध्ये उभं राहून जे बिझनेसचा बी टू बी करतायत, त्याच्यासाठी खूपच त्यांना आनंदी आहेत ते.
क्या बात आहे. आणि माझ्याबरोबर आता गिरीश आवटे आहेत, त्यांना पण मी विचारू इच्छितो की गिरीशजी, तुमचा जत्रेचा अनुभव, ह्या आधी तुम्ही एक व्हिजिटर म्हणून येत होतात, पण आज तुम्ही ऑर्गनायझिंग इव्हेंट टीम मध्ये देखील अ, खूप सक्रियरित्या आहात, तर कसं वाटतंय?
अतिशय हा एक अतिशय स्तुत्य असा हा हा उपक्रम आहे आणि अतुल दादा सरांना मी याबद्दल नक्कीच अ, खूप खूप अ, शुभेच्छा देतो. आणि त्यांनी हा उपक्रम ज्या ज्या पद्धतीने राबवलाय हा हा खूपच अ, स्तुत्य आहे. आणि आम्ही या या सगळ्या उपक्रमामध्ये आमचा एक खारीचा वाटा कसा देता येईल याकडे आम्ही लक्ष केंद्रित करून आम्ही हे छोटंसं कार्य हातात घेतलेलं आहे बेसिकली. आणि खूपच सुंदर ही यात्रा चालू आहे आणि या जत्रेचा अनुभव अतिशय लोभनीय आणि अतिशय चांगला आहे, जो सगळ्यांनी यावा आणि घ्यावा. दरवर्षी हा उपक्रम वाढत जावा हीच ईश्वर चरणी, छत्रपती शिवरायांच्या चरणी आमची प्रार्थना आहे.
क्या बात आहे. आणि बिझनेस जत्रा पासूनच, दोन हजार एकोणीस पासून ज्यांची यात्रा सुरू आहे आमच्या बरोबर या बिझनेस जत्रेमध्ये, आणि ते म्हणजे आमचे ऊर्जा इलेक्ट्रिकलचे जयवंत गोसावी, त्यांचा यावेळेचा अनुभव कसा आहे ते विचारू इच्छितो.
नमस्कार.
जत्रेसाठी काम करणं हे आमच्यासाठी खरंच खूप प्रेस्टिजियस आहे आणि सरांनी जी धुरा दिली आहे की व्ही आय पी गेस्टला हँडल करणं, ह्याच्यामध्ये आमची जेवढी टीम आहे, एक चाळीस जणांची टीम आहे. गेल्या वर्षी साधारणतः एक दोनशे व्ही I P होते, दोनशे प्लस व्ही I P होते. आतापर्यंत जवळपास पन्नास व्ही I P येऊन गेलेत नियर अबाउट. त्याच्या गेल्या वर्षीपेक्षा नक्कीच व्ही I P आपल्याकडे यावेळी जास्त असतील. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे सांगायचं म्हणजे या व्ही I पीवर डायरेक्ट आम्हाला कॉन कनेक्ट होतं, ही खूप मोठी गोष्ट आहे. ज्या व्ही I पीपर्यंत जायला खूप खूप अ, कष्ट घ्यावे लागतात, त्या व्ही I पीना डायरेक्ट आम्ही भेटतोय आणि ह्याच्यावरून एक बिझनेस पण चांगला जनरेट होतो. आज बरेचसे आमचे जे व्हॉलेंटियर्स आहेत त्यांना आज सकाळपासून खूप चांगला बिझनेस जनरेट झालाय. So thank you very much.
Great great. आणि आपली मुंबई, तुमचे सुद्धा खूप खूप आभार. तुम्ही नेहमी जत्रेला येता आणि तुमच्या चॅनलवर हे सगळं प्रसारित करता. तुमच्यामुळे जत्रा बऱ्याच लोकांपर्यंत पोहोचते. मनापासून धन्यवाद, तुमचे खूप खूप आभार. Thank you.
हा, नमस्कार. आज अ, इथे उद्योग जत्रेचं आयोजन केलेलं आहे आणि अतुलदादांची जी ही संकल्पना होती, त्याला ठाणेकरांनी आणि सर्व मुंबईतल्या लोकांनी अतिशय चांगल्याने भरभरून प्रतिसाद दिला. एकशे साठ जवळजवळ स्टॉल, एकशे ऐंशी स्टॉल जवळजवळ आहेत आणि हे चौथं वर्ष आहे. पितांबरीचे पण आमचे दोन स्टॉल इथे आहेत आणि अ, ही जी काय सगळी मंडळी आहेत, सॅटर्डे क्लब असेल किंवा बाकीचे हे दरेकर सर आहेत, त्याच्यानंतर आचरेकर आहेत, त्याच्यानंतर त्यांचे सगळे जे सहकारी आहेत, तर त्या लोकांनी अतिशय मेहनत घेऊन हे सगळं उभं केलेलं आहे. तर ठाणेकरांनी याला जास्त मोठ्या प्रमाणामध्ये येऊन प्रतिसाद द्यावा. वेगवेगळ्या प्रकारची तिथे फूड प्रॉडक्ट्स आहेत, सर्व्हिसेस आहेत, तर सगळ्या लोकांना जे आपल्या दुर्मिळ ज्या काही आपल्याला गोष्टी हव्या असतात आणि सगळ्या इनोव्हेटिव्ह प्रॉडक्ट्स आणि सर्व्हिसेस इथे आहेत. मी सगळ्यांना जरूर कंपन्यांच्या लोकांना सुद्धा सांगेन की अ, त्यांनी या जत्रेमध्ये भेट द्यावी. आणि उदय सामंतजींनी यांचं उद्घाटन केलं आज आणि स्मॉल स्केल इंडस्ट्रीचे जे लोक आहेत त्यांचे प्रश्न समजून घेऊन त्याच्यासाठी ते जिल्ह्या जिल्ह्यामध्ये अशा प्रकारच्या उद्योग जत्रांचं आयोजन पुढच्या काळात करणार आहेत असं त्यांनी यावेळी व्यक्त केलं. मी सर्व विजेत्यांना, तिथे काही जणांना पुरस्कार पण देण्यात आला, त्यांचं अभिनंदन करतो आणि अतुलजींच्या ह्या त्यांच्या उपक्रमाला पण शुभेच्छा देतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.
लक्षवेध या संस्थेच्या माध्यमातून ठाणे येथे बिझनेस जत्राचं आयोजन केलेलं आहे. कॉन्फरन्स, एक्झिबिशन आणि नेटवर्किंग असं या कार्यक्रमाचं स्वरूप आहे. आज राज्याचे कर्तबगार उद्योगमंत्री उदय सामंत साहेब यांच्या हस्ते ह्या बिझनेस जत्रेचं उद्घाटन झालं. जवळपास ऐंशीच्या वरती एक्झिबिटर्स एम एस एम ईमधले मुख्यत्वे त्या याला उप आज आहेत आणि दोन दिवस, आज तीन आणि चार जानेवारीला दोन्ही दिवस कॉन्फरन्स आणि एम एस एम ईला बळकट करण्यासाठीचे वेगवेगळे विषय घेऊन कॉन्फरन्स ठेवलेले आहे आणि हजारो उद्योजक आणि दोन दिवसात दहा हजारपेक्षा जास्त उद्योजक याला हजेरी लावतील अशी आमची अपेक्षा आहे. अनेक संस्थांच्या माध्यमातून हा कार्यक्रम होतोय. मी आवाहन करेन की अजून दोन दिवस आहेत, अनेक उद्योजकांनी या कार्यक्रमाला उपस्थित राहावं.
Start. Hi, me Vivek Bhande from Systematic Insurance Investment. Basically आम्ही फायनान्शियल प्लॅनिंग करतो आणि सिस्टमॅटिक इन्शुरन्स इन्व्हेस्टमेंट आमचं ऑफिस ठाण्यालाच आहे. आमच्याकडे साधारण वन थाउजंड प्लस कस्टमर आहेत. हा स्टॉल असा हा पाहत असेल तर हा सॅटर्डे क्लब चा आहे. सॅटर्डे क्लब हा बिझनेस नेटवर्क शॉप आहे, जिथे मी आज डेप्युटी रिजनल हेड आहे आणि आमचे नितीन बोरसे म्हणून आहे, ते रिजनल हेड आहे. अ, हा एक एनजीओ आहे. टोटल महाराष्ट्रामध्ये एकशे पाच प्लस चॅप्टर आहेत आणि बिझनेस, मराठी माणूस बिझनेसमध्ये यावा यासाठी आम्ही प्रयत्न करत असतो. No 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 profit या अ, याच्यावर आम्ही काम करत असतो. इथे कोणाला मेंबरशिप घ्यायची असेल तर आम्हाला येऊन भेटा.
नमस्कार दोस्तों दोस्तों मेरा नाम भावेश चांद्रा है. कंपनी का नाम ड्रीम होम्स है. करीबन छब्बीस साल से प्रॉपर्टी फील्ड का अनुभव है हमें. नेरल, बदलापुर, करजत में हमारे प्रोजेक्ट है. दोस्तों, गए साल में हमने यहाँ पे स्टॉल किया था और बहुत अच्छा रिस्पॉन्स मिला था. इस साल भी हम बहुत अच्छा रिस्पॉन्स मिल रहा है. तो दोस्तों, नेरल में मेरा फर्स्ट मल्टीप्लेक्स मॉल बन के तैयार है, जहाँ पे पच्चीस लाख की दुकान लेते हो तो साढ़े अठारह पर रेंट मिल रहा है. और करजत जो नया स्टेशन बन रहा है करजत पनवेल का, वहां पे भी कमर्शियल इन्वेस्टमेंट करना चाहते हो तो मोस्टली मेरा नंबर है, आप उस पर कॉल कर सकते हो, nine six five seven zero three six zero zero seven. पर दोस्तों, करंजाड़े में भी प्रोजेक्ट है. मतलब आप वेस्टर्न, सेंट्रल हार्बर कहीं पे भी आपको प्रॉपर्टी लेना है तो आप बिल्कुल कांटेक्ट कीजिए. हम फ्री ऑफ कॉस्ट सर्विस देते हैं. पर यहाँ पे बिजनेस यात्रा में अच्छे इन्वेस्टर आते हैं, अच्छे लोग आते हैं, हमें बिजनेस करने का बहुत अच्छा मौका देता है. Thank you.
So माझं नाव ऋषभ वोरा आहे. माझं कंपनीचं नाव पेसेको सोल्युशन्स प्रायव्हेट लिमिटेड आहे. So it is a compliance management firm. आम्ही सर्व प्रकारचे कंप्लायन्सेस करतो, जे काही C S C A C S करतात. इन्कॉर्पोरेशन असो, अकाउंटिंग असो, G S T, income tax, audit, litigation आम्ही अ, करतो आणि even we help your business grow globally. जर कोणाला U K, U S, Australia, Singapore, U A मध्ये त्यांची कंपनी फॉर्म करायची असेल आणि तिकडचे कंप्लायन्सेस करायचे असेल तर तेही आम्हाला संपर्क करू शकता. आमचा contact number nine six one nine double seven six four six one आहे. जर कोणाला काही क्वेरी असेल तर नक्की मला रीच आउट करा. माझं नाव ऋषभ वोरा फ्रॉम पेसेको सोल्युशन. आत्तापर्यंत चांगलं प्रसिद्ध प्र प्रतिसाद भेटलाय आम्हाला. अजूनपर्यंत more than one fifty people have visited my stall in just four to five आवर्समध्ये. दीडशे लोकांपर्यंत आम्ही आणि इकडचे एम एस एम ईचे मंत्री सुद्धा अ, महाराष्ट्राचे उदय सामंत आणि नरेश म्हस्के साहेब पण आले होते. They have also visited our stall. चांगला प्रतिसाद.
नमस्कार, माझं नाव लीना चौधरी. आमलायका फूड्समध्ये आम्ही आवळ्यापासून बावीस प्रकारचे प्रॉडक्ट्स बनवतो की जे अ, असे प्रॉडक्ट्स आहेत की जे लहानांपासून ज्येष्ठांपर्यंत सगळ्यांना आवडतील अशा वेगवेगळ्या चवीचे प्रॉडक्ट्स आम्ही बनवतो. तुम्ही जसे बघू शकता की आवळा छुंदा आहे, आवळा जिंजर फ्लेक्स आहेत, जे ज्येष्ठांना चावायला खूप प्रॉब्लेम असतो, त्यांना इझी डायजेशन होतं. त्याच्यानंतर आवळ्याचा ज्यूस आहे. जेव्हा तुम्ही थर्टी एम एल आवळ्याचा ज्यूस सकाळी कन्झ्युम करता तेव्हा तुमची दिवसभराची नाईन्टी मिलीग्रॅमची जी आवळ्याची व्हिटॅमिन सी ची कमतरता आहे ती दूर होते.
आणि तसेच इतर प्रॉडक्ट्स पण तुम्ही बघू शकता. आवळा कॅन्डी आहे, आवळा मसाला कॅन्डी आहे, त्याच्यानंतर आवळा जिंजर फ्लेक्स आहेत आणि असे गिफ्ट हॅम्पर्स पण आहेत. म्हणजे लहानांपासून ज्येष्ठांपर्यंत सगळ्यांना आवडतील असे वेगवेगळ्या चवीचे प्रॉडक्ट्स आहेत. अ, आमचं स्वतःचं मॅन्युफॅक्चरिंग युनिट आहे. हे सगळे प्रॉडक्ट्स होम बेस्ड चांगल्या क्वालिटीचे आपण बनवलेले आहेत. अ, आमची वेबसाईट आहे आमची वेबसाईट आहे W W dot Amlayka dot com आणि मोबाईल नंबर आहे nine zero zero four double seven double four five one. Shop शॉपवर ॲमेझॉनवर अवेलेबल आहेत आणि वेबसाईटवर पण तुम्ही ऑर्डर टाकली तर ती तुम्हाला ती आम्ही डिलिव्हर करू शकतो.